श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, मी आज आपणास एक प्रेरक लोककथा ऐकवणार आहे, तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी अशी माझी आपणास नम्र विनंती आहे. तर लोभाचे भांडे हे कधीच भरत नाही हे आपणा सर्वांस माहीतच आहे. लोभ ही एक आग आहे जी सर्व काही जाळून टाकते. आनंद, शांती हवी असेल तर लवकर हे सोडून द्या. लोभ हा कधीच चांगला नसतो. लोभ आपले सुख आणि शांती कशी हिरावून घेतो हे एका लोककथेवरून समजू शकते. प्राचीन काळी एका गावात एक पती पत्नी साधे आणि समाधानी जीवन जगत होते. पती राजाच्या राजवाड्यात काम करत असे आणि कष्ट करून दररोज एक सोन्याचे नाणे कमवत असे. त्याच्या प्रामाणिकपणामुळे राजाही त्याच्यावर खुश होता आणि त्याची पत्नी हुशारीने घर सांभाळत असे. एके दिवशी त्याला वाटेत एक यक्ष भेटला, जो त्याच्या प्रामाणिकपणाने आणि कठोर परिश्रमाने प्रभावित झाला आणि त्याने त्याला सोन्याच्या नाण्यांनी भरलेले सात भांडे भेट देण्याचे वचन दिले. घरी परतल्यावर त्याने पाहिले की घरात सात भांडे ठेवलेले होते, परंतु त्यापैकी सहा पूर्णपणे सोन्याच्या नाण्यांनी भरलेले होते, तर सातवे भांडे थोडे रिकामे होते. हे पाहून तो माणूस यक्षावर रागावला. रागाच्या भरात तो माणूस त्याच ठिकाणी पोहोचला जिथे तो यक्षाला भेटला होता. तिथे यक्ष पुन्हा प्रकट झाला आणि म्हणाला की तू तुझ्या कमाईने सातवे भांडे भर. त्या माणसाला वाटते की हे सोपे काम आहे. घरी परतल्यावर तो आपल्या पत्नीला सांगतो की आता आपल्याला पैसे वाचवावे लागतील, तरच आपण हे सातवे भांडे भरू शकू. यानंतर पती पत्नी सातवे भांडे भरण्याचा प्रयत्न करू लागतात. हळूहळू हे प्रयत्न कंजूषपणा, तणाव आणि असंतोषात बदलतात. घरात पैसा भरपूर होता, पण आयुष्यातून शांती नाहीशी झाली होती. पतीचा स्वभाव बदलला होता. तो कठोर आणि चिंताग्रस्त झाला. त्याचे पत्नीशी वादही होऊ लागले. जेव्हा राजाने त्याच्या नोकराला दुःखी पाहिले तेव्हा त्याने त्याचा पगार दुप्पट केला, परंतु तरीही त्याचा आनंद परत आला नाही. जेव्हा राजाने पाहिले की तो सेवक अजूनही काळजीत आहे, तेव्हा एके दिवशी त्याने त्याला विचारले की एका यक्षाने त्याला सात भांडी दिली आहेत का? हा प्रश्न ऐकून सेवकाने राजाला सर्व काही सांगितले.
राजाने समजावून सांगितले की सातवे भांडे लोभाचे आहे, ते कधीही भरत नाही. तू ताबडतोब जा आणि सर्व भांडे त्या यक्षाला परत कर. राजाचे म्हणणे त्या व्यक्तीला समजताच त्याने सर्व भांडे यक्षाला परत केले. यानंतर त्याच्या आयुष्यात पुन्हा शांती आणि समाधान परत आले. या कथेतून जीवन कसे जगावे आणि जीवन व्यवस्थापनाची ही तत्वे सांगितली आहेत ती ऐका. लोभ म्हणजे एक अतृप्त तहान आहे. सातवे भांडे हे त्या अंतहीन लोभाचे प्रतीक आहे, जे माणसाला कितीही संपत्ती असली तरी समाधानी राहू देत नाही. त्यामुळे मानसिक अशांतता निर्माण होते. समाधान हीच खरी संपत्ती आहे. जोपर्यंत राजाच्या नोकराच्या आयुष्यात लोभ नव्हता तोपर्यंत तो आनंदी होता. थोडे जास्त पैसे कमवण्याची इच्छा निर्माण होताच त्याच्या आयुष्यातून आनंद नाहीसा झाला. लोभ टाळा आणि समाधानी राहा, तरच तुम्ही आनंदी व्हाल. ध्येय आणि गरजा यातील फरक समजून घ्या. सातवे भांडे हे एक अनावश्यक ध्येय होते. आजच्या जीवनातही अनेक वेळा आपण अशा ध्येयांच्या मागे धावतो ज्यांची आवश्यकता नसते, फक्त इतरांकडे ती असते, म्हणून आपण ती मिळवण्याचा प्रयत्न देखील करतो. या प्रयत्नांमुळे अशांतता वाढते. जीवनात संतुलन महत्त्वाचे आहे. जर पैसे कमवूनही तुम्हाला मनशांती मिळत नसेल तर तो पैसा निरुपयोगी आहे. जीवनात संतुलन आवश्यक आहे, अन्यथा नातेसंबंध, आरोग्य आणि आत्मविश्वास या सर्वांवर परिणाम होतो. नातेसंबंधांना प्राधान्य द्या. या कथेत आर्थिक ध्येयामुळे दबाव निर्माण झाला, ज्यामुळे नात्यात तणाव निर्माण झाला. त्यामुळे लोभामुळे पती पत्नीमधील नात्यात अंतर निर्माण झाले. आपण लोभ टाळला पाहिजे, तरच नात्यात प्रेम टिकून राहते आणि सर्व काही व्यवस्थित होते. त्याचबरोबर पुढे यशही मिळते आणि कल्याणही होत होते. तर ही आजची सांगितलेली लोककथा श्री स्वामींचरणी अर्पण करते. त्याचबरोबर काय चुकलं माकलं असलं तर माफ करावे अशी मी त्यांना विनंती करते. सर्व स्वामी भक्तांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे अशी त्यांना मी नम्र विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.